आपले जे गुन्हे उघडकीस आले आणि आरोपी पकडले, मुद्देमाल झाला, प्रेस नोट झाली, सगळे झाले, ते सगळे लोक आता जुने मला येऊन भेटायला लागले की साहेब आमचं हे गुन्हा दाखल झाला होता, हे आमच्या हे झालं होतं. मग ते विचारतो मी सगळ्यांना कसं झालं, काय झालं. आता तुम्ही तुमच्या बंगल्याला काय सिक्युरिटी केली? साहेब म्हणे गेटला सुद्धा आम्ही सेन्सर हे लावलंय, सेन्सर लावलाय.
सेन्सर. ह्युमन बॉडी डिटेक्शनचं सर ते.
म्हणजे जनावर म्हस जरी गेली आणि शिंग जरी घासलं ना तर ती वा वा वाजते. हे त्यानं कधी केलं? घटना घडली, चाकू लागला नरड्याला, पाच 25 गेलं. त्याच्यानंतर तो शहाणा झाला की तो म्हणतो साहेब किती म्हणलं, किती खर्च आला होता, म्हणला कर्ज वगैरे काढायला लागलं काय यासाठी? नाही म्हणजे साहेब 10 ते 12 हजार रुपये मध्ये चांगली सिस्टीम बसली. गेटला म्हशीचं शिंग जरी घासून गेलं ना तरी अलार्म होत.
साहेब, त्याला एवढे पैसे नाही लागते खरं आहे. थोडक्यात होते.
अहो तुम्ही ऐका, तंत्रज्ञान जे आहे, ऐका, टेक्नॉलॉजी आहे ना,
मानसिक तयार राहिले अजून.
गरजेचं आहे, कारण सगळे दरवाजा
टेक्नॉलॉजीची किंमत कमी का होती माहिती आहे का? स्पर्धा आहे त्यांच्यात पण.
स्पर्धा आहे त्याच्यामध्ये हो. त्यांच्यावर एक नंबर आहे.
तर पूर्वीची पण 50,000 सिस्टीम मिळायची, आता ते 5-10 हजार रुपयामध्ये अवेलेबल आहे.